updateindiatv, हर खबर सच्चाई की ओर.
अज्ञातांकडून गोळ्या झाडून कासेगाव येथे एकाचा खून. कासेगाव, तालुका वाळवा येथे अज्ञातांनी गोळ्या झाडून पांडुरंग भगवान शीत, वय 40, याचा खून केला. या घटनेने परिसरात एकच खळबळ उडाली. मृत पांडुरंग शीत यांची शेत जमीन व शेतवस्ती वाटेगाव शिव लगत आहे. नेहमीप्रमाणे आज शुक्रवारी सकाळी 7च्या दरम्यान ते शेतात गेले होते. दरम्यान अज्ञात हल्लेखोरांनी त्यांच्यावर हल्ला केला. अज्ञातांनी त्यांच्यावर दोन गोळ्या झाडल्या. यामध्ये एक गोळी त्यांच्या डोक्यात लागल्याने त्यांचा जागीच मृत्यू झाला. कासेगाव पोलिसांना याबाबत माहिती मिळताच त्यांनी घटनास्थळी धाव घेतली. पोलीस अधिक तपास करीत आहेत. मृत पांडुरंग शीत यांच्या पश्चात आई, पत्नी, दोन मुले असा परिवार आहे.